अन्याय करणाऱ्या प्रशासनाचा मुर्दाबाद, मुर्दाबाद,
दीपनगर प्रशासन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
याच्यामधनं तोडगा असा निघाला की जे वेल्हाळे गाव आहे त्या गावांना ॲशबँड आहे आणि त्याच्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणावर राख असते, त्या गावामध्ये राख असते, पाणी पण प्रदूषित आहे. त्या गावाला अतिरिक्त सी एस आर निधी पुढच्या वर्षी देण्यात यावा. नंतर काही जे गावांना अनियमितता करून पैसे देण्यात आलेले असतील तर ते तपासून घ्यावं, तोपर्यंत हे टेंडर होल्ड करावं. फक्त काही गावांचं ते तपासून घ्यावं, जर असेल तर त्यांनाही द्यावं, परंतु दुसऱ्या गावांना जे कमी दिलेलं आहे ते वाढवून देण्यात यावं. यामधून आणखी काय सांगू?
भाऊ, जसं अ, तुमच्यावरती अधिकाऱ्यांनी आरोप केला होता की खडसे साहेबांनी पत्र दिलेलं आहे, टेंडर रद्द करा असं अ, नमूद करण्यात आलं होतं पत्रामध्ये. नेमकं तो पत्र कोणी दिला होता, कशा संदर्भात दिलं होतं?
हे सगळे जे कामं होते आधीचे आधीचे ते आधीचे कामं रद्द करावे आणि नव्याने टेंडर काढण्यात यावं असं पत्र माननीय आमदार सावकारे साहेबांनी दिल्यामुळे ते टेंडर जे आहे ते रद्द करण्यात आलं आणि नव्याने टेंडर काढण्यात आलं आणि नव्याने टेंडर जे काढलं त्याच्यामध्ये हा सगळा घोळ झालेला आहे. चल.